नमस्कार.
नमस्कार.
आज आलोय डोंगरात वाघोबाचं दर्शन घ्यायला. हे डोंगर पा माग इकडं आणि हे बिसडीचं झाड. आता नाही इकडं माग वाघोबा आहे.
डोंगर सुरू झालाय आता.
डोंगर सुरू झालाय. वर्षातून एक दोन टाइम वाघोबाचं दर्शन घ्यायला लागतं. तुम्हाला दाखवतो वाघोबा म्हणजे वाघ त्रास देत नाही जनावर शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना, शेळक्यांना.
हा. त्यामुळं ते शेतकऱ्यांना, गावाकडच्या लोकांना वाघोबा दर्शन घ्यायलाच लागतं.
जुन्या रूढी परंपरा ना चालूच आहे त्या.
हा, तर जातो आज, दर्शन घेतो वाघोबाचं, दाखवतो तुम्हाला डोंगरातून जाताना कसे कसे रस्ते काय सगळं दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मस्त राहतो. गावची जीवनशैली चॅनल आहे, सबस्क्राईब करा आवडले व्हिडिओ तर.
लाईक करा.
लाईक करा. चला पुढे दाखवतो व्हिडिओ.
चला पुढं.
बराच राम चालत आलो. हे इकडे लांब आहे बराच अजून. हे शाळेवाल्याने पार हे बिसडी कडू झाडा तोडून टाकले. बराच लांब चालत आलो आणि इकडे फलाटा कोणाच तरी झोपडी गावातल्या पाव कोणाचे इकडंच राहता वाटतं काय. झोपडीत कोणीच नाही, ताण लागले पण जाऊ दे. इकडं चिंचाचं झाड आहे ते. चिंचा आहे का रे?
हा, हे पण खाली पडेल.
खाली पडले का? कोणीच खात नाही वाटत.
गोड चिंच आहे रे.
गोड चिंच आहे काय हे चिंचा?
शाळेतून आणतो ना तो खालते, भरपूर गोड आहे.
हा. चला आता पाणी नाही पण ऊन भरपूर झालंय.
बारीक आहे रे.
झोपडीत आहे कोण नाही राहत, पावसाळ्यातच राहता वाटत. चिचा खाऊन जातो पुढं.
आंघोळीची मोरी, आम्हाला पाणी नाही राहत इकडं.
पाणी नाही म्हणून कोण नाही राहत वाटत. एवढं का लावलंय रे?
हे ते आंबाडी का काय सांगतात ते.
आंबाडीच हा, जुने राजा त्याचे रस्से बनवायचे ना.
हा.
दरवाजे इकडून ना तिकडं चूल आहे.
पाणी
ज्याला बनवलंय आंबे फोडायला. हात नको लावाय, साप असतील त्याच्यात. दरवाजा लावून जायला रे भाऊ. पाणी प्यायचं होतं पण आता काय. चलायचं का? चिंचा खाऊन जा पुढं. हा, इकडं सरपण ठेवायला झोपडी. सरपण आलं बा.
चंद्रा पडेल.
पिंजरा आहे शिकारायला काहीतरी इकडं. हं? येऊन बा खाली धरण गाव दिसतंय मस्त. हे इकडून आलोय आम्ही चालत. धरण इकडे घर आहे बाकी आणि इथं डोंगरात एकच झोपडी, माग डोंगर आहे.
इकडं रस्त्याला गाय पात भेटली, त्याची भले भाजी काढून नेले वाटत.
तिकडे मोडून गेली ते.
हा, हे बाई इथं गायपाताची भाजी तुम्हाला टाकलेला व्हिडिओ, ते अशी भाजी मोडून नेता.
मागच्या व्हिडिओला दाखवलं ना.
हा, मागा व्हिडिओ टाकेल ना गायपाताचा. हे असे डोंगरातून गायपात आहे, त्याची भाजी करा येतो. मागच्या वेळेस चालतो. चला, अजून बराच लांब आहे. मार्च महिन्यात आहे. सागांचे झाडांचे पूर्ण पानाची गळती झाली. तिकडं साग फुलला पण आहे आणि इकडं बी पण आलं त्याला. इकडं मार्च महिन्यात सगळे झाडांची पानाची झाडं जळून झाले. पूर्ण जंगल वाळून गेल्यासारखा दिसतो. हो ना, पावसाळ्यात हाच जंगल पूर्ण झाडाने भरतो का रे?
रस्ता तो इकडं एवढं दिसत नाही.
हा. हा, हे बाई पूर्ण झाड गेले. पावसाळ्यात येताना 10 मीटर कोणी दिसत नाही का रे? अजून बराच लांब आहे. ते पुढचे नळीत आहे वाघोबा. चालू आलो बघ, जवळ आलोय. इथं हिरव्या झाडं दिसताय ना, तिकडे वाघोबा आहे.
कड्याच्या खाली.
कड्याच्या खाली आणि इकडे डोंगर आणि इथे एबीसीडीचे अजून पूल आहे. मागच्या वेळेस आलतो पण ते कमी झाले. इथं नाही रस्ता आहे, पाय वाटाय चालू आहे. तिकडे गेल्यावर दाखवत होता वाघोबा. ते गिरणे जाते, गिरणे म्हणजे वळ.
वळा.
अडचणी बरंच चालू पण हळूहळू चालू.
हळूहळू.
हे पाय वाटे पण चालायला जरा शाळेवाल्याने पाला खायसाठी सगळं ABCD ABCD तोडून टाकले. असं नाही करायला पाहिजे. त्यांना कोण सांगणार? बापरे, हे असं जंगल राहतं बुवा रस्ते. पाझरची सांड आहे. हे रस्त्याने चाललंय. आणि इकडं पाझर डोंगराच्या मेराला पाझर तलाव बांधलेला आहे. पावसाळ्यात फुल बरे राहतं पाण्याने.
हिरवा गाबाळ आहे.
हिरवा गबाळ आहे, हे अजून हिरवं आहे, बाकी झाड वाळले. सरकारचे पाझर तलाव आहे, पण ते मार्च महिना आहे आता, त्यामुळं आटून गेले. पावसाळ्यात पूर्ण पाणी भरलं राहतं. इकडनं पाणी येतं वरून डोंगराचं आणि असं खाली जाते फुल झालं. इकडे पाझर तलाव मस्त सिटी बनलेलं आहे. कुठे आहे रस्ता पुढं? इकडे नाही.
पोचायला लागेल कुठेतरी.
रस्ता नाही आहे पण एक रस्ता आहे हा. आहे आहे. इथं वाघोबापाशी पाणी आहे इथं. हा, समोर वाघोबा देव आहे.
पावसाळा पाणी
तर कायम पाणी राहते. हा, जुनं नाव 12 महिने इथं वाघोबा देव आहे. ते जनावर वगैरे सगळं पाणी प्यायला येत राहतं का. दर्शन घेतो आता. आणि हो ना, सगळी जनावर येतात जंगलातली आणि बाहेरची सगळे. अरे इकडं पिस आहे काय? आयला मोराचं पिस आहे रे हे. पक्षी, मोराचं पीक, शाळा बकर. दिवसा दिवसा जनावर गाय बिरी शाळा येतात आणि रात्री येतात वाटतं वाघ बीघ. इकडं वाघोबा हा.
जंगलातले प्राणी.
जंगलातले सगळे प्राणी इकडे येतात पानावट. तर मोराचा पीस पण पडेल दिसला. दर्शन घेतो आता वाघोबाचं. बाय, वाघोबाचं दर्शन घेतो. बोल वाघोबा की जय. वर्षातून एक दोन वर्ष या लागतं. आणि वाघ बारशीला ना इथं मस्त स्वयंपाक वगैरे बनवता. हा, खीर बनवता वाघोबाला, शेंदूर करता, नारळ फोडता. हा, इथं चुली बनवता मस्त आणि पाणी इडत राहतंय. इथं पाणी राहतंय मस्त. इथं कार्यक्रम होतो वाघ बारशीला. आणि हो ग्रामदैवत आहे आदिवासींचा, आमचा सगळ्यांचा.
दिवाळीच्या आधी 5 दिवस वाघ बारस झालता.
हा, वाघ बारशीला मस्त इथं कार्यक्रम करतो सगळे आदिवासी लोक. अरे मग वाघ लय दिवसानं आलोय, वाघोबाचं दर्शन घेतलं. वाघोबाचं दर्शन घेतलं ना म्हणजे रानात राहतो आम्ही, म्हणजे वाघ त्रास देत नाही. आमच्या रोज घरा शेजारून जातो, पण वाघोबा काहीच करत नाही. आमच्या बकऱ्या, शेळ्या, कुत्र्या मांजराला काहीच करत नाही आणि माणसांना कधी हमला करत नाही का. त्यामुळे आम्ही त्याला देव मानतो, नारळ बिरळ देतो त्याला वाघबारशीला. कधी कधी वर्षातून एक दोन वर्षातून त्याला एक एक दोन नारळ फोडायचा फक्त. ही परंपरा आहे आमच्या आदिवासी सगळ्यांची.
जुनी परंपरा आहे पहिल्यापासून.
हा, जुनी परंपरा आहे, त्यामुळं आम्हाला यायलाच लागतं. बरंच एक तासभर चालून आलो वाघोबाचं दर्शन घ्यायला. आणि वाघोबाचं दर्शन सगळ्यांनी घेतलं पाहिजे जंगलात गावाकडे राहणाऱ्यांनी का रे.
हा.
म्हणजे वाघ त्रास देत नाही आणि त्याचं संरक्षण पण करावं का रे. वाघ पाहिजे राहतात जंगलात. चालेल, चला आता जातो घरी. लय ताण लागले. वाघोबाचं दर्शन घेतलंय, आता घेतो जरा पाणी पिऊ.
एकदम थंडगार.
थंड पाणी राहत. बघू किती थंड आहे. शुद्ध पाणी.
मस्त आहे गार आहे रे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. गावची जीवनशैली चॅनल आहे.